नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे EXAMMAHITI या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सतरा हजार पदांची पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे तर ती चालू आहे आणि ही प्रक्रिया झाल्याच्या नंतर लगेच नऊ हजार पदांची जी आहे तर ती जाहिरात येण्याची शक्यता इथे आपण असं म्हणू शकतो की जी सतरा हजार पदांची भरती झाल्याच्या नंतर नऊ हजार पदांची भरती जी आहे तर ती होण्याची दाट शक्यता आहे. कारण की भा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की जी सतरा हजार पदांची भरती झाल्याच्या नंतर लगेच नऊ हजार पदांची जी आहे तर ती जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते क्लिअर होऊन जातील.
एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला हे पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून नऊ हजार पदांची भरती या सतरा हजार पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या दोन वर्ष ज्यांचे बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होतं. माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.